सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
नवी मुंबई औरम सोसायटीत मध्ये योगेश चव्हाणच्या घरी अनोख्या अंदाजात गणरायाचे आगमन झाले. नवी मुंबईतील औरम सोसायटीत यंदा गणरायाचे आगमन वेगळ्याच थाटामाटात झाले. सिद्धिविनायक असोसिएटचे डायरेक्टर व Bharat Samachar TVचे एडिटर इन चीफ योगेश चव्हाण यांच्या घरी पारंपरिक लेझिम पथकासह पालखीतून गणपती बाप्पांचे स्वागत करण्यात आले. गणराय पालखीतून सोसायटीत दाखल होताच उपस्थित सर्वांच्या चेहऱ्यावर आनंदाचे आणि भक्तिभावाचे वातावरण पसरले. या प्रसंगी योगेश चव्हाण म्हणाले, दरवर्षी गणरायांचे आपण मोठ्या भक्तिभावाने स्वागत करतो. यंदाही बाप्पांचे आगमन पारंपरिक आणि अनोख्या पद्धतीने केले आहे. पुढील 7 दिवस भावपूर्वक सेवा आणि पूजा अर्चना होईल व त्यानंतर विसर्जन देखील विशेष पद्धतीने करण्यात येईल.
गजानना लंबोदरा, नमन तुला विघ्नेश्वरा. मयुरासनी शोभे मयुरेश्वर, मयुरासनी शोभे मयुरेश्वर, करीतो तुझ श्री वंदना. गजानना लंबोदरा, नमन तुला.